स्वागत आहे तुमचं sangita कोठारी youtub चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ दाखवण्याच्या आधी किंवा व्हिडिओ पाहण्याच्या आधी मी तुम्हाला त्याची एक हलकीशी स्टोरी सांगते. स्टोरी स्टोरी म्हणलं तर आहे एका माणसाचं आयुष्य कशा पद्धतीने बदलतं आणि आपल्या आयुष्यामध्ये एक थोड्याशा काही काही अशा काही टर्निंग पॉईंट आले तर आपल्या आसपासचे लोक कसे बदलतात हे सांगण्याचं हे जिवंत उदाहरण आहे, ज्वलंत उदाहरण आहे. माणुसकी अजून जिवंत आहे आणि माणुसकी जिवंत आहे हे एका मित्राच्या रूपामध्ये. ह्याचं पण काय स्टोरी आहे हे पण मी सांगते, तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा, पण मी जे सांगते ते पाहिल्यानंतर व्हिडिओ बघा. चला, तुम्हाला एक छोटीशी स्टोरीच सांगते की जे काही अनुभवलं त्याची एक छोटी स्टोरी सांगते. एक व्यक्ती एकदम चांगला चांगला हेल्दी, परत म्हणजे मी म्हणते ना त्याच्या आयुष्यात काहीच कमी नव्हतं असा व्यक्ती. आणि अचानक त्या माणसाला ताप आला. ताप आल्यानंतर काही योगायोगाने त्याचे डोळ्याची रोशनी असते, म्हणजे आपण जे काही पाहतो आणि ते डोळे त्याचे त्या तापेमुळे काही साईड इफेक्ट झाला असेल किंवा काही झालं असेल, त्याला दिसायचं पूर्ण बंद झालं. कारण आपण जे रो रोशनी पाहतो तर त्याच्या डोळ्याच्या आतमध्ये बुबुळमध्ये काही होल झाला आणि त्याच्यामुळे ती रोशनी बाहेर फेकण्याऐवजी ती ट्रान्सपरंट आतमध्ये जाते. तर असा एक व्यक्ती आणि जो एकदम छान त्याला दिसत होतं, सगळं काही होतं त्याच्या लाईफमध्ये, फॅमिली होती, बायको मुलगा, हे सगळं काही होतं. त्याला अचानक ताप आली. ताप आल्यानंतर जो ते पाहायचा जग, हे सुंदर जग पाहायचा, ते ॲटोमॅटिकली अचानकपणे त्या तापीच्या साईड इफेक्टनी त्याला दिसणं पूर्ण बंद झालं. पूर्ण आंधळा आंधळा झाला तो. आंधळा झाल्यानंतर थोडेच दिवसात त्याची बायको त्याला सोडून गेली. त्याचा मुलगा तो पण त्याची साथ सोडून गेला. जवळ बायको नाही, मुलगा नाही, काहीच नाही. आणि नंतर थोडंफार आयुष्यात काय कमी आहे तर काही दिसतही नाही. आणि अशा अवस्थेत त्या माणसाने करायचं काय, जर त्याच्याकडनं क्षणात सगळं हिरावून घेतलं आणि फक्त जिवंतपण हा माणूस त्याच्याकडं काहीच राहिलं नाही.
असा माणूस आता समजा आपण जन्मता काही मुलं आंधळे असतात, काही त्यांचा सिक्स सेन्स असतो त्यांचा, किंवा देवाने त्यांना काहीतरी भावना दिल्यात. आपण असं म्हणत नाही की खूप जण आपण पाहतो की ज्यांना दृष्टी नाही आहे, असे खूप जण पाहतो. पण आर आयुष्याच्या अर्ध्याच वाटेतून जर नजर गेली तर त्या माणसासाठी आयुष्य किती अवघड होईल. आणि नंतर नजर गेल्यानंतर नजर पण गेली, बायको गेली, मुलगा गेला, म्हणजे त्याला सगळं असून सगळे त्याच्याकडनं दुरावले गेले की आता ह्या माणसाला दिसत नाही, ह्याच्या ह्याच्यासोबत काय राहायचं आहे, हा पण प्रश्न असू शकतो. आता लाईफमध्ये त्यांचे त्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहे, पण आम्ही अक्षरशः अनुभवलेलं, सगळे निघून गेले, मग किती एकटा पडला तो माणूस. आता जर दिसतच नाही आहे त्याला, आसपासचं काहीच दिसत नाही आहे, त्याच्या आयुष्यात अचानक एक मित्र आला. मित्र, कोणी नातं नाही, काहीच नाही, रिलेशन नाही, नातं नाही, काही देणं घेणं नाही, व्यावहारिक नाही, काहीच नाही, काही संबंध नाही, काहीच नाही. एक त्याच्या आयुष्यात एक फोटोग्राफर आला. त्या फोटोग्राफरला अक्षरशः म्हणजे देवाने पाठवला जसं काही त्याच्यासोबत. त्या फोटोग्राफरने त्याची साथ दिली आणि आतून त्याला भावना जागू झाली की ह्या माणसाला दिसत नाही आहे, हा माणूस एकटा कसा राहणार. आता जस्ट दहा वर्षापासून ही मैत्री टिकून आहे, मैत्रीच म्हणावी लागेल, विदाऊट रिलेशन. आणि ह्या माणसाने साथ किती द्यावी हे मी तुम्हाला सांगते की एका आंधळ्या माणसाला एका मित्राने साथ द्यावी तर कशी द्यावी हे नक्कीच तुम्ही पहा. एक घट्ट मैत्री, आपण जशी कृष्ण आणि सुदामाची मैत्री जगभर काय म्हणजे ती प्रसिद्ध म्हणजे प्रसिद्धच आहे आणि ती राहणारच आहे, कारण तो एक आदर्श आपल्यासमोर झालेला आहे. कृष्ण आणि सुदामाची मै मैत्री म्हणलं की आधी कृष्ण आणि सुदामाचं नाव येतं, हे तर जगजाहीर आहे, कारण ते आपल्याला माहीत आहे. आता ही पडद्यामागची जगातली लपलेली मैत्री हे मी तुम्हाला दाखवते. ह्या मित्रांनी, फोटोग्राफरनी, ज्याला खूप काम असतं, फोटोच्या ऑर्डर्स असतात. आता फोटोच्या ऑर्डर्स वगैरे बिझनेस म्हणलं की माहिती आहे आपण आपल्या याच्यात व्यस्त असतो आणि आपण काही अडचणीसोबत घेऊन चालत नाही, बाबा मला माझं काम करायचं आहे हे तर सगळ्याला माहिती आहे. आपण आपल्या अडचणी त्या बाजूला ठेवतो म्हणून काम करतो. पण हा आंधळा मित्र एकटा राहू नये याच्यासाठी हा फोटोग्राफर मित्र जिथे पण ऑर्डरला जाईल तिथे त्या मित्राला सोबत घेऊन जातो, सोबत घेऊन जातो. त्याचं खाणं पिणं म्हणजे एक्झॅक्ट त्याला एक सेकंदही मोकळं तो राहणार नाही याची तो काळजी घेतो गेल्या दहा वर्ष दहा वर्षापासून.
ह्या मित्राचे डोळे म्हणून तो आयुष्यात आला फोटोग्राफर एक, आणि कंटिन्यू सोबत आहे, कधीही त्याला एकच एकटं सोडत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या मित्राला घेऊन तो इतकं देवदर्शन करतो, इतकं देवदर्शन करतो. आम्ही जस्ट तुम्हाला माहिती आहे परळीमध्ये गेलो होतो आणि अन्नछत्र होतं तिथे, ह्या मित्रांची आणि आमची भेट झाली. तर अक्षरशः मला माहीत नव्हतं, कारण काय होतं माहिती आहे का, त्याचे असे डोळे जे दिसतात ना ते एकदम नॅचरल वाटत होते, नॅचरल डोळे दिसत होते त्याचे. आणि त्यांनी जेव्हा आम्ही बोलता बोलता सांगितलं मला काहीही दिसत नाही, माझे डोळे ऑलरेडी नाही आहेत, म्हणलं तुमचे तर डोळे दिसत आहेत, म्हणजे असं डोळे आहेत पण त्याला रोशनी नाही आहे. ज्यावेळेस त्याच्या मित्रांनी सांगितलं की मॅडम ह्या माणसाला अजिबात दिसत नाही आणि गेल्या दहा वर्षापासून दिसत नाही आहे, दहा वर्षापेक्षाही जास्त झालेत. आणि नंतर मी ह्याच्या आयुष्यात आलो आणि मला मनातून तळमळ वाटली की ह्या ह्याची दृष्टी गेली, ह्याला फॅमिलीमध्ये कोणीच नाही, आणि मला ह्याच्याबद्दल एक आपुलकी वाटली. आणि तेव्हापासून मी मित्रता ह्याची सोबत ठेवली आहे, ह्याला कधीही एकटं सोडत नाही. आणि त्या आंधळ्या मित्राला आपला मित्र दिसतोय कसा हे सुद्धा माहीत नाही आहे, हे सुद्धा माहीत नाही की आपला जो एक चोवीस तास आपल्यासाठी आवाज दिला की सोबत राहणारा मित्र आहे तो दिसतोय कसा. अक्षरशः हाताला हात घेऊन चालणारा मित्र आहे, मौन मित्रता निभवणारे असे पण मित्र असतात. तर फक्त चालता चालता पाहिलंय आणि शूट केलंय, पण ह्या स्टोरीवर नक्कीच अजून काम करणार आहे आणि तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर बघा ही दु जोडी काय म्हणते ते.
बबनरावला घ्या आमच्या
हा ओके <laughs> अच्छा बघा पकडा माईक घ्या, तुमचं नाव सांगा, परिचय सांगा तुमचा.
बबनराव घ्या माईक दिले, तुम्ही बोला, तुमचं नाव सांगा, परिचय बोला.
हॅलो, हां, बबनराव आसुरोबा अंकुशे, राहणार खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
हा अच्छा अच्छा, परभणीहून आले का?
परभणीहून आलो जी.
बर बर बर.
हां,
आता सगळे वेटिंगचे आहे ना जेवणाचे, तिकडचं संपलं, आता तुमचा नंबर लागेल.
आता वैजनाथ मंदिर दर्शन करून इकडं आलो तर आम्ही जेवण्यामुळं.
अच्छा,
हां, हं?
कंपल्सरी येतोच म्हणा इथला प्रसाद घेण्यासाठी.
इथं आम्ही दर पंधरा दिवसाला, आठ दिवसाला आम्ही इथं दर्शनाला येतो आणि इथं महाप्रसादाला आम्ही इथला प्रसाद घेऊन गेल्याशिवाय जात नाही.
अरे वा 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 वा, छान.
हं.
तुम्ही कंटिन्यू इथे दर्शन करायला येतात?
हा.
छान छान, खूप छान.
आता हे माझे काय आहे तुम्हाला सांगतो, डोळे दोन्ही बी गेलेले इथं.
कस काय तुम्हाला दिसत नाही?
नाही ना, फक्त हे माणूस मला देवदेव करायला हे माणूस घेऊन येतो.
अरे बापरे, अरे अच्छा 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 अच्छा.
डोळ्यासारखे डोळे, पण ते पूर्ण जे आहे मध्ये दोन्ही गुलूप शाट झाली.
मधून रोषणाई टोटल गेलेली आहे.
माईक जवळ घ्या थोडं. म्हणजे तुमचे डोळे अच्छा, आम्हाला तर वाटतंय तुम्हाला दिसतंय म्हणून.
हा, प्रत्येकाला तेच वाटतंय, पण ते मधला भाऊ का मला माहित आहे.
हा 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 हा
तर हे कधी म्हणजे अचानक झालं का कधी झालं तुम्हाला दिसत नाही?
हे अचानक म्हणजे नव्याण्णवला हे असलं प्रकरण झालं ना मला नव्याण्णव.
कशामुळे कशामुळे?
ते मधी जे ताप आली म्हणून निमित्त झालं, रिॲक्शन झालं तापीमुळं.
हा. अच्छा.
हा, पुन्हा मुंबईला गेलो.
हा
डी वाय पाटलाच्या दवाखान्यात.
मुं मुंबईला डी वाय पाटलाच्या तिथं जाऊन पुन्हा हे डोळ्याला दाखविलं, तर त्याच्यामध्ये काय झालं, एका डोळ्यामध्ये आतून छिद्र पडलेले, पाठीमागे जे पडदा आहे का त्याला छिद्र पडले पाठीमागं.
हा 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 हा.
ती पुरी जी रोषणाई शरीरामध्ये चालली अशी बाहेर शेकीनं झाली.
अच्छा. हा. बाहेर जा रोशनी दिसायची तर ते आत आतमध्ये ट्रान्सफर होतीये.
हा,
मग तुम्हाला हे घेऊन येतात
मग
हा हा राईट.
दर्शनाला. तुम्ही कोण यांचे?
मी मित्र आहे.
अरे बापरे.
मित्र आहे मित्र. आज आज मला
सोयरा बी नाही, काहीच नाही, फक्त मित्र.
आज मला आहे ना जगात कोणीच नाही,
हा हा.
आई नाही, वडील नाही, कोण नाही.
फक्त हा मित्र.
म्हणजे फॅमिली
नाही नाही नाही.
फॅमिली नाही, पोरग नाही, ते समजे सोडून गेले.
सगळे सोडून गेले?
हो,
म्हणजे दिसत नाही म्हणून गेले का काही?
हा हा हा
हा, दिसत नाही म्हणून.
दिसत नाही म्हणून गेले.
राईट राईट.
आणि तुमचा मित्र हा तुम्हाला
सांभाळतो ना.
मग हा
सम म्हणजे कंटिन्युअस डोळे, तुमचे डोळेच म्हणलाय ना मित्र.
हा, आपले डोळा डोळे डोळे बा.
फक्त हे काय दिले आपलं जे महादेवानं महादेवानं ते दोन डोळे मय घातले, तिसरा डोळा गेला आहे.
हा हा. अरे वा, अशी मित्र मैत्री तर पाहायला पण भेटणार नाही.
हो हो हो, नाही नाही भेटत.
घरातले तुम्हाला सोडून गेले आणि मित्रांनी साथ दिली तुम्हाला.
हो हो हो.
आज तुम्हाला सांगतो, हे जे मित्र आहे घरकुल सुद्धा मला आणून दिलं.
हा
आज व्यवस्थित मी घरामध्ये राहिलोय.
हा.
तुम्हाला सांगतो,
अरे
घर, हा घर पण नव्हतं, मग घरकुल मध्ये नाव घातलं, घरकुल पण आलं, आम्ही बांधून घेतलं.
घर नव्हतं, घर इकडं भालकीला होतं, पण ते नौ
हा.
मुलांना विकून टाकलं.
नोकरी गेल्यामुळं मग काय झालं,
लाईट खात्यामध्ये ड्युटी होती,
हम्म नोकरी नोकरी इकडे गेली म्हणून मी इकडं महाराष्ट्रवालाच आहे ना मी, पण तिकडे ते
कोण? हा हा.
कर्नाटकला ड्युटी होती.
तिकडं भालकीला लागली होती नोकरी.
अच्छा. गाव कोणतं तुमचं प्रॉपर गाव?
आम्ही प्रॉपर खडक्याचे आहेत, परभणी जिल्ह्यात खडका येते, सोनपेठ तालुका,
इथं खडका खडका.
खडका. बरं, तुम्ही मित्र किती वर्षापासून मित्र आहेत बरं तुम्ही?
गंगाखेड. शे आम्ही जवळपास म्हणजे दहा पंधरा वर्ष झाली. पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष झाले.
हो हो.
तुम्हाला नाही वाटलं का कधी की हे आपल्याला अडचण आहे, यांच्या घरचे नाही सांभाळत आपण?
नाही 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 नाही, उलट हे माणूस असल्यास माझा धंदा पण होतो. मी फोटोग्राफी करतो.
अच्छा. हा
हा, त्याच्यामुळं माझा म्हणजे चांगला बिझनेस चालतंय.
हे कसं आहे, पायगुण पाहिजे, ज्याच्या पायामध्ये लक्ष्मी, हे फक्त पांडुरंगानं जे आहे गाठी भेटी पाडून दिल्या.
हा. हम्म. हा हा.
राईट.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटतं की हे सोबत असल्यावर आपला बिझनेस चालतो.
हा, राईट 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 राईट.
म्हणजे तुम हा
बिझनेस बी होतंय, पण हे पांडुरंग जे आहे जवळ केलं पांडुरंगानं,
साथ दिली तुम्हाला. हा.
हो हो.
हो.
मग हे मित्र आम्हाला पांडुरंगानं दिला.
राईट राईट राईट.
वा.
हा, मी सुधाकर छत्रगुण जाधव, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
आता तुमचं नाव सांगा. हा हा.
आम्ही कंपल्सरी चार दिवसा आठ दिवसाला इथं वैजनाथ मंदिरला दर्शनासाठी येतो आणि इथला प्रसाद घेतल्याशिवाय जातच नाहीत.
हा. अच्छा, तुमची मैत्री झाली कशी बरं?
आमची मैत्री म्हणजे हे एका शाळेवर गोळ्या बिस्किट विकत होते, अंध असल्यामुळं त्याला ठेवे मास्तर लोकांना ठेवले होते तिथं खडक्या खडक्याच्या शाळेत.
हा. अच्छा. हा.
तर मग तिथं आम्ही फोटोग्राफीसाठी जायचं मी, मग मी पण त्यातलं काय चॉकलेट वगैरे घ्यायचं, त्याच्या बसलं बसायचं, बोलायचं, चर्चा व्हायची.
हा.
मग असं सहवास वाढला आमचा दोघं दोघाचा एकूण एकाचा. मग कालांतरानं पुन्हा मग थोडीशी नजर जी होती ती कायमचीच नजर गेली आता.
अच्छा.
मग आता असं मी मला वाटलं बा आता ह्या माणसाला कोण सांभाळीन, ह्या माणसाला कोण सांभाळीन वाटलं.
हा.
मग थोडंसं मग मी थोडासा जवळ गेलो त्याच्या, आणि मग मी थोडंसं इकडं तिकडं न्यायचं, गंगाखेडला, परभणीला जवळ, कधी पंढरपूरला जायचं, शिर्डीला जायचं, शनी शिंगणापूरला जायचं.
और
मला ह्या लोकांचे हे वाटत नाही, ते म्हणजे टेन्शन कसलंच घेत नसतो,
हा. म्हणजे आता तुमची फॅमिली निघून गेली, तुम्हाला काही वाईट वाटतं का की आपल्याकडे कोणी काहीच नाही?
काहीच नाही. मी मी काय तुम्हाला सांगतो, माझं डी एड झालेलं आहे, मी कसं आहे सुशिक्षित आहे, त्याच्यामुळं ते पुढला विचार करीत नाही.
अच्छा. हा.
आपल्याला देवानं जेवढा जोडा दिला ना तितके दिवस राहिला.
हा. ओके, बरोबर आहे.
हां, आता ते आपण किती बी बळ धरलं काय केलं तर ते आपल्याला देवानं इतके दिवस जोडा लावला, आपल्याला अंध केलं आणि ह्याच्या पुढे आपलं कर्म समजायचं.
हम्म. हा.
ते नजर गेल्यामुळं बायकोसुद्धा म्हणजे आली नाही सोबत त्याच्या,
बापरे, कोण सगळं सोडून गेले.
पण मी एवढं झालं तरी मी सुखामध्ये आज.
सगळे सोडून गेले.
सुखामध्ये आहे कारण तुम्हाला मित्र चांगला भेटला, त्याच्यामुळे तुम्ही सुखामध्ये आहेत.
मित्र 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 चांगला भेटला.
राईट राईट.
हा.
आज मित्राच्या अवघानं तुम्हाला सांगतो, हे घेऊन येतो ना रोज गाडीवर, रोज आम्ही बाहेर असतो.
हा. हा.
लग्न कुठं राहिलं
हम्म.
हा, फोटोग्राफी लग्नाची ऑर्डर असली की मी सोबत नेत असतो.
ते लग्नात
तुम्ही ऑर्डर मध्ये पण यांना सोबत नेता, तुम्हाला अडचण काही वाटत नाही?
हा, ऑर्डर पण काही नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही अडचण, म्हणजे ते कसलीच प्रकार.
तुमच्या फोटोचं शॉपीचं नाव काय?
मी संध्या डिजिटल फोटोच्या नावानं आहे, मुलीच्या नावानं.
अच्छा, अरे वा.
हो हो हो.
आणि तुमच्या मनामध्ये अशी मैत्री भाव जागी झाली, ती देवाची शक्ती म्हणायची का काहीतरी, म्हणजे असं, कारण कोणीच कुणाला एवढं मदत करत नाही.
राईट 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 राईट. हां हां, राईट राईट. नाही नाही नाही, हो, नाही करत, नाही करत. नाही, त्याच्या गावातले सुद्धा बोलतेत ना, याला कशाला नेतोस.
काय कशाला नेतो,
हो,
पण मी म्हणून मला चांगलं वाटतंय ना, तुम्हाला काय अडचण आहे.
तुम्हाला काय अडचण आहे?
हा, राईट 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 राईट.
अरे बापरे, तुम्ही फिरायला नेल्यावर ह्यांना कसं सोबत नेता बरं का?
आज
आणि तुम्ही जर आजूबाजूला गेल्यावर हे कसे रिॲक्ट करतात? तुम्ही जर इकडे तिकडे गेलेत तर यांना कळतं का?
काहीच नाही. आमच्या आमच्या चालण्याचा म्हणजे सहवास म्हणजे आम्ही जर सोबत असलो, एक तर हात एक हात दाबायचा किंवा मग वरून खांद्याला थोडंसं वजन टाकायचं, त्यावेळेस ह्याला वाटणार पायरी आली आहे, त्यावेळेस मग हे खाली पाय टाकणार दमानं.
अच्छा.
प्रत्येक वेळेस सांगायचं काम नाही पडत आम्हाला.
आणि आता तुम्ही इकडे तिकडे गेले, तुमच्या ऐवजी जर दुसऱ्या माणसाने यांना हात ठेवला खांद्यावर, नाही सर, हे ओळखतात का लगेच की दुसरा माणूस आहे, ओळखतात?
नाही नाही, दुसरा माणूस नाही सांभाळू शकत, ते कुणा सकत नाही, कुठंच जात नाही दुसऱ्या माणसाला. हा, राईट राईट राईट.
लगेच नाही नाही ते माणसाची कसं आहे ॲक्शन आहे.
दुसरा माणूस लगेच. हां
हा.
हां हां
या माणसानं असं धरलं तर समोरच्यानं धरलं तरी त्याच्या त्याच्या ह्याच्यावरून असं पोट लाव हात लावला की आपल्या समजत आपला माणूस नाही,
हा.
हा, राईट राईट राईट.
ते अनुप्रमाण काढायचं.
हा, शरीरावरच.
तुम्ही एकदम एक्झॅक्टच एकमेकांना लोचुंबकासारखे
Right right right.
लव शंभर टक्के.
की एकदम ओळखू येतात. हे कुठे
हो
हो हो हो राईट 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 राईट.
असतील तर तुम्हाला ओळखू येईल आणि तुम्ही कुठे असेल तर जाणवेल. तुम्ही आता एवढं सोबत राहिले तर तुम्हाला असं मनातूनच जाणवतं की आपला मित्र कुठे आहे.
हो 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 राईट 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 राईट.
तर अशी मैत्री खूप छान आहे आणि आम्हाला मी नक्कीच पाहते आता तुम्ही ह्यांना
हो
श्री अन्नपूर्णा
कसं सांभाळता.
हो हो
थोड्या वेळासाठी तरी
चॅरिटेबल ट्रस्टमध्ये
हो आता
आम्ही पाहूयात.
सर्व
हो राईट राईट लगेच हो.
तर चला, आपल्याला जेवायला जायचंय ना, तर आता
हो
तुम्ही जे अन्नग्रहण करणार आहात तो मात्र
आपण पाहूया तुम्ही यांना कसं ट्रीट करतात बरं.
ओके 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 लगेच समजून जाईल तुम्हाला.
अन्नपूर्णेचा प्रसाद आहे. प्रसादामध्ये काय आवडत नाही. हे ट्रस्ट कोणत्याही मंदिरशी किंवा कोणत्या व्यक्तीशी जुळलेलं नाही.
आता तू बंद करायचा
हे ट्रस्ट फक्त तुमच्यासारख्या दानदात्यावरच चालतं. त्यामुळे ताटात काहीही शिल्लक ठेवायचं नाही.
रुमाल हापूस.
बोला अन्नपूर्णा माता की, गो माता की. तुम्ही प्रसाद घेऊ शकता, प्रसादी ले सकते.
बबनराव या, बस पुढची आता त्याला बस बस बसा तुम्ही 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 हां ठीक आहे ठीक ठीक आहे. दोन वाट्या समोर ग्लास आहे.
आता तुम्ही यांना कसं सांगता बरं की अं, ताट वाटी समजा?
काय नाही, एकदा त्याच्या समोर ताट वाढलं, दोन वाट्या, त्याच्या लक्षात येते पुन्हा काय टाकलं काय नाही.
हां.
हे असं फरशी.
स्पर्श थोडा स्पर्श लागला की समजायचं किंवा काय काय म्हणजे आपल्या ताटावर पडलं लक्षात येतं.